मग गोपिका म्हणले म्हणजे तू परत येणार आहे का? देव म्हणले मग मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा. कोण म्हणलं? देव म्हणले. मी दुसऱ्याचं सांगत नाही, मी आपला सरळ बोलणारा बुवा आहे. तुम्ही जरा दाट ऐकणारे दिसता, जरा पातळ ऐकत जा, लय दाट ऐकताय तुम्ही. भगवंताने करुणामय दृष्टीने पाहिलं, गाठ सुटून गेली. अनात्म संसार आणि आत्मपदार्थ याची अनादी काळापासून गाठ पडली आणि या गाठीमुळे आज आपल्याला सुखदुःखाचे फटके बसतात. ज्याच्या जीवनात आपल्या जीवनातली सुखदुःखाचे फटके कमी करायचे त्याने हे अनात्म संसार आणि आत्मा याची गाठ सोडली तरच हे फटके कमी होतील. कोणामुळे होईल हे? देवाच्या कृपेमुळे. भिद्यते हृदय ग्रंथिश छिद्यन्ते सर्व संशयाः क्षीयन्ते चास्य कर्माणि तस्मिन् दृष्टी परावरे. अनेक खोड्या केल्या. यशोदा म्हणले आता इथं राहायचं नाही, मग तो रानात जायचं. उद्या जाईन आणि राना सवे घेऊन गोधना. मग देव रानात जायचे, मर्दानी खेळ खेळायचे. या अनेक हो थांबा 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 अनेक खोळा खेळापैकी महत्वाचा खेळ भोवरा.
गेले भोवरात पाणी भोवरा, गेले भोवरात पाणी भोवरा. माझ्या भोवराची आई सप्तही पाताळेच्या वरी. माझ्या भोवराची आई सप्तही पाताळेच्या वरी.
होतो तो
मांडियला गाव पोरा होतो, मांडियला गाव पोरा होतो,
मांडियेला डाव पोरा होतो
मांडियेला डाव पोरा होतो तू तू. नको घालू फेरा पोरा होतो तू तू होतो तू तू पोरा होतो तू तू. नको घालू फेरा पोरा होतो तू तू होतो तू तू पोरा होतो तू तू. होतो तू तू मांडियेला होतो तू तू मांडियेला डाव पोरा होतो तू तू. मांडियेला डाव पोरा होतो तू, मांडियेला डाव पोरा होतो तू तू.
एक हो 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 एकदा एकदा लमानीन म्हणून दाखव, लमानीन गवळण.
मारी गावडी तुकली से भाई, मारी गावडी तुकली से भाई. मारी गावडी चुकली रे भाई, मारी गावडी चुकली रे भाई. मथुरा लमानी मारो नाम छे. मथुरा लमाय मारो नाम छे. गावडी देखत आई गावचे. गावडी देखत गावचे. दृष्टी देखना नये मनाचे. दृष्टी देखना नये मनाचे. कैसे भुलाई गमयाचे. कैसे भुलाई गयाचे. मारी गावडी तुकली से भाई, मारी गावडी तुकली से भाई. मारी गावडी चुकली से भाई, मारी गावडी चुकली से भाई.
जरा टाळ्या वाजा. असा गुणी माणूस पाहून सापडायचा नाही महाराज. वा, एवढं गोड म्हणतात तुम्ही, जरा निवांत बसून त्याच्याकडून टेप करून घ्यायला पाहिजे. लई खेळ म्हणते, जेवढे गाथ्यामध्ये खेळ प्रकरण आहे सगळे बसवले त्यांनी. भारुड खेळ बिळ म्हणायला तयारी महाराज. कंधारचे ते कंधार नांदेड जिल्ह्यात पंढरपूरला राहतात. कोण माणूस कसा कुठून आणायचा, कोणाला तिकीट द्यायचं हे कळायला पाहिजे. असो अनेक खेळ खेळले यशोदेने कान धरला, इथं राहू नको. आपलं अं, अनेक खेळ खेळून थकले. पेंद्या म्हणला देवा तुका म्हणे आता खेळ मोडावा परता का रे पेंद्या, कांदे भार पोटी भोग काय खेळा याचे सुख. मग सर्वांच्या शिदोऱ्या एकत्र केल्या. देव मध्यभागी बसले, सर्वांना प्रसाद वाटतात. स्वर्गातून देव पाहतात, भागवतकार वर्णन करतात. बिभ्रदवेणुं जठरपटयो शृंगवेत्रे च कक्षे वामे पाणौ मसृण कवलं तत्फलान्यंगुलिषु तिष्ठन मध्ये स्वपरिसुहृदो हासयन्नर्म विस्वै स्वर्गे लोके विशति बुभुजे यज्ञ भुक्पाल केली. गोपाल कृष्ण भगवान ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली
जय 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
जय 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 ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
सर्वांनी हात वर करायचे, तुकोबरायचं भजन करायचं. तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव राम तुकाराम तुकाराम तुकाराम. तो काल्याचा प्रसाद खाण्यासाठी स्वर्गातून देव आले. आजीवस अमरावती काला पहावया येते देव विसरती देह भाव आपुला. मग भगवंताला पेंद्या म्हणला, देवा कोण आलेत रे हे? म्हणजे देव आले. कशाला आले? म्हणजे काला खायला आले. द्यायचा का त्यांना काला? अजिबात द्यायचा नाही. काला खायला वारकरी लागतो. एके ठाई काला, तुका म्हणे भावी काला, उच्चिष्ट जे नलभे देवा ते या सदैवा गोवळ्या, येथे मिळतो दही भात नाही वैकुंठी ते मात, वैकुंठी तो ऐसे नाही, कवळ काही काल्याचे. तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ. मग देवा त्यांना काय द्यायचं? म्हणे वाकल्या दाखवायच्या. वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू. कशा वाकल्या दाखवायच्या? मी जशा वाकल्या दाखवीन तशा तुम्ही दाखवायच्या. मी जसे हात करीन तसे करायचे. मी उपरणं फिरवायला लागलो, तुम्ही पदर फिरवायचा, तुम्ही टोपी काढून फिरवायची, रुमाल फिरवायचा, उपरणं फिरवायचं, फक्त धोतर काढून काही कोणी फिरवायचं ना. सगळेजण हातवर करा. मी जसं करीन तसं करायचं. गोपाळ गोपाळांनी देवा टाकल्या होत्या. राधा कृष्ण गोपाल कृष्ण, टाळी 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 टाळी. इकडे बघा, हे बघा, राधा कृष्ण. निघा निघा निघा, हे बघा माझ्याकडे बघा, निघा निघा. राधा कृष्ण गोपाल कृष्ण, टाळी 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 टाळी. राधा कृष्ण. नाही नाही, तुम्हाला नाही, देवांना काला नाही, काला वारकऱ्याला. नाही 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 नाही, टाळी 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 टाळी.
राधा कृष्ण गोपाल कृष्ण.
टुकटुक करा.